नियम डावलून लाभ घेतला, लाडक्या बहिणींकडून होणार वसुली. राज्य शासनाने सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग झाल्याने या योजनेचे नियम डावलून ज्या महिलांनी शासनाचे पैसे घेतले आहेत त्यांच्याकडून लवकरच या पैशांची वसुली करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिलांची मते मिळावी म्हणून राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून ज्या महिला अर्ज करतील त्यांना प्रत्येकी दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. परंतु या योजनेसाठी शासनाने काही अटी शर्ती घातल्या होत्या, ज्यामध्ये ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे, शिवाय ज्या महिलांचे वय 21 ते 65 आहे, त्यामध्ये विधवा, परित्यक्त्या, निराधार तसेच आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांना न्याय मिळावा म्हणून शासनाने ही योजना आणली आहे. शिवाय ज्या महिला याआधी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. असे असताना असंख्य महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. सदर अर्ज शासकीय कर्मचाऱ्यांनी घाईगर्दीने मंजूर करून त्या महिलांच्या बँक खात्यावर पैसेही पाठवले. आता शासनाचे डोळे उघडले असून त्यांनी या योजनेतील अर्जाची पुन्हा छाननी करून ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ देण्याचा, तसेच ज्या महिला अपात्र आहेत परंतु त्यांच्या खात्यावर चुकून पैसे टाकले गेले आहेत अशा महिलांकडून पैसे वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत असून अर्जाची छाननी करण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर होती त्यांनी यामध्ये दुर्लक्ष करून सरसकट अर्ज मंजूर केल्याने हा सर्व प्रकार घडलेला आहे. मग यामध्ये राज्यातील लाडक्या बहिणींचा काय दोष असा संतप्त सवाल महिलांमधून उपस्थित होत आहे. त्यामुळे शासनाने या पैशांची वसुली संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांकडूनच करावी अशी महिलांची मागणी आहे. Marathi Kesari news network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.